नांदुरा शहरातील सर्व नागरिकांना आम्ही पोलीस निरीक्षक उल्हास पाटील नांदुरा पोलिसांतर्फे आवाहन करतो की आता आपल्या नांदुरा शहरामध्ये नांदोरा तालुक्यामध्ये होळी रमजानी रंगपंचमी तसेच शिंदे असे महत्त्वाचे सण येत आहेत या सण उत्सवामध्ये आपण शांततेने आनंदाने उत्साहाने ते सण साजरे करावे कुठल्याही सोशल मीडियावर वर्तन आक्षेपार्ह फोटो व्हिडिओ व्हायरल करू नये रंगपंचमी खेळताना होळी खेळताना आक्षेपार्य गाणे आक्षेपार्ह हावभाव आपण करू नये जो आपल्या ओळखीचा आहे त्या ओळखीच्या व्यक्तीवरच रंगावर लावा जो आपल्या ओळखीचा नाही जो आपल्या परिचयाचा नाही जो आपल्या धर्माचा नाही त्याच्या अंगावर अपमान होईल या उद्देशाने रंग फेकू नये किंवा गाणे वगैरे वाजू नये किंवा हवभाव करू नये त्यांचासुद्धा मान ठेवावा आणि शिवजयंतीचे जे निवडणूक असतील त्यामध्ये डीजेचा वापर करू नये आणि जे काही आपण एवढंच असतो तिथे ते मस्जिदवर गुलाल वगैरे उडणार नाही किंवा मस्जिदवर आपले वेगवेगळे दाग गोवणार नाही याची दक्षता घ्यावी कारण नमाज पठण चालू असतं रमजान महिन्यामध्ये त्यामुळे इतर धर्माचा अपमान आपल्याकडून होणार नाही याची सर्वांनी दक्षता येणं गरजेचं आहे आणि सर्व नागरिकांना आम्ही आवाहन करतो की सोशल मीडियाचा वापर करताना आपण शांततेने आणि सुव्यवस्थेच्या अनुषंगाने करावा इतर धर्माचा अपमान होणार नाही तसेच वाईट आक्षेपारे मेसेज आले तर आपण लगेच नांद्रा पोलिस यांना संपर्क करावा जेणेकरून मेसेज व्हायरल करण्यावर कायदेशीर कार्यवाही करण्यात येईल परंतु त्या मेसेजचा आपण गैरवापर करू नये याची सर्वणी दक्षता घेण्यास आम्ही आवाहन करीत आहोत